असा निरोप घेऊ नये की जीव हुरहुरतो. असा निरोप घेऊ नये की जीव हुरहुरतो. प्रतीक्षेच्या अंगणात मोगरा सुद्धा झुरतो, मोगरा सुद्धा झुरतो. सुखात आपण नास्तिकतेची छान भूमिका वठवितो. सुखात आपण नास्तिकतेची छान भूमिका वठवितो. दुःखात मात्र आपल्याला देवळातला देव आठवतो. दुःखात मात्र आपल्याला देवळातला देव आठवतो. कोणी अशी कोणाला पाडू नये भूल. कोणी अशी कोणाला पाडू नये भूल. फांदीवरच झुलणारे बरे दिसते फूल. फांदीवरच झुलणारे बरे दिसते फूल. अर्धवट निरोप असा घेऊ नये कधीच. अर्धवट निरोप असा घेऊ नये कधीच. रंगणाऱ्या मैफिलीतून जाऊ नये मधीच. रंगणाऱ्या मैफिलीतून जाऊ नये मधीच. तळ्याकाठचं गवत तळ्याशी सलगीनं वागायचं. तळ्याकाठचं गवत तळ्याशी सलगीनं वागायचं, कारण त्याला जगायला तळ्यातलं पाणी लागायचं. कारण त्याला जगायला तळ्यातलं पाणी लागायचं. सुखदुःखाचे घास दे परी पचवायाची शक्ती दे. सुखदुःखाचे घास दे परी पचवायाची शक्ती दे. पराभवाचे घाव झेलता हसावयाची युक्ती दे. हसावयाची युक्ती दे. देवळात जाऊन माणसं दुकानात गेल्यासारखी वागतात. देवळात जाऊन माणसं दुकानात गेल्यासारखी वागतात. चार दोन रुपये टाकून काही ना काही मागतात. चार दोन रुपये टाकून काही ना काही मागतात. मोर थुईथुई नाचतो आणि त्याची पिसे सांडतात. मोर थुईथुई नाचतो आणि त्याची पिसे सांडतात. लोक इतके हुशार की ते त्याचाही बाजार मांडतात. लोक इतके हुशार की ते त्याचाही बाजार मांडतात.
अडकलेला पतंग आधी काढायला बघतात. अडकलेला पतंग आधी काढायला बघतात, निघत नाही म्हटल्यावर फाडायला निघतात. निघत नाही म्हटल्यावर फाडायला निघतात. घडीभरच्या प्रवासात चार प्रवासी भेटतात. घडीभरच्या प्रवासात चार प्रवासी भेटतात. चौकामध्ये आल्यावर चार वाटा फुटतात. चौकामध्ये आल्यावर चार वाटा फुटतात. पावसात जेवढा ओलावा मिळत नाही तेवढा जिव्हाळा मैत्रीत मिळतो. पावसात जेवढा ओलावा मिळत नाही तेवढा जिव्हाळा मैत्रीत मिळतो. मैत्रीमधल्या सावलीचा अर्थ कधीतरी उन्हातून गेल्यावर कळतो. मैत्रीमधल्या सावलीचा अर्थ कधीतरी उन्हातून गेल्यावर कळतो. लाख मोलाचा जीव वाऱ्यावर सोडू नये. लाख मोलाचा जीव वाऱ्यावर सोडू नये. खचलो जरी तनाने मनाने मोडू नये. खचलो जरी तनाने मनाने मोडू नये. जवळ नसता कोणी आठवण असते साथीला. जवळ नसता कोणी आठवण असते साथीला. पळीभर पुरते तेल रात्रभर वातीला. पळीभर पुरते तेल रात्रभर वातीला. कशाला उद्याचा विचार कालचा सोडून द्यावा. कशाला उद्याचा विचार कालचा सोडून द्यावा. आजचा क्षण आत्ताच पुरता भोगून घ्यावा. पुरता भोगून घ्यावा. पाण्याचं वागणं किती विसंगत. पाण्याचं वागणं किती विसंगत. पोहणाऱ्याला बुडवून प्रेताला ठेवतं तरंगत. पोहणाऱ्याला बुडवून प्रेताला ठेवतं तरंगत. नाकाने कांदे सोलताना निदान नाक तरी असावे लागते. नाकाने कांदे सोलताना निदान नाक तरी असावे लागते. नथीतून तीर मारताना नाकाला भोक तरी असावे लागते. नाकाला भोक तरी असावे लागते. मी मनसोक्त रडून घेतो घरात कोणी नसल्यावर. मी मनसोक्त रडून घेतो घरात कोणी नसल्यावर. मग सहज हसायला जमतं चार चौघात बसल्यावर. मग सहज हसायला जमतं चार चौघात बसल्यावर. गप्पच राहावं वाटतं तुझ्याजवळ बसल्यावर. गप्पच राहावं वाटतं तुझ्याजवळ बसल्यावर. वाटतं तूच सारं ओळखावं मी नुसतं हसल्यावर. वाटतं तूच सारं ओळखावं मी नुसतं हसल्यावर. अंधार पेटल्या मनात रात राणी उगवून आली. अंधार पेटल्या मनात रात राणी उगवून आली. हृदय गंध फुलवीत आठवण जागवून गेली. हृदय गंध फुलवीत आठवण जागवून गेली.